नमस्कार मित्रांनो, सध्या छोट्या पडद्यावर अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर राहण्यासाठी सगळ्याच वाहिन्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. अशातच आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने झी मराठी वाहिनीने आपल्या नव्या मालिकेची घोषणा केली आहे. आषाढीच्या निमित्ताने या नव्या मालिकेचा फर्स्ट लुक लॉन्च केला आहे. सावळ्याची जणू सावली असे या नव्या मालिकेचे नाव आहे. ही मालिका विठ्ठलाच्या भक्तीवर आधारित असल्याचं दिसत आहे. या टीजरमध्ये एक मुलगी पांडुरंगाच्या भक्तीनं तल्लीन होऊन मोठ्या भक्तिभावाने आराधना करत असल्याचं दिसत आहे. येत्या काही दिवसातच ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे आता झी मराठी वाहिनीवरील एक जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ही जुनी मालिका म्हणजेच सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका आहे. ही मालिका लवकरच चॅनलकडून बंद केली जाणार असल्याची चर्चा सुरू आहे, कारण या मालिकेला हवा तसा टी आर पी मिळत नाहीये. प्रेक्षक या मालिकेकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे आता झी मराठीला ही मालिका बंद करावी लागणार आहे. तर तुम्ही सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.